मोबाईलवरती एखादा मेसेज येतो, या मेसेजमध्ये तुम्हाला लॉटरी लागलेली आहे असं सांगितलेलं असतं आणि खाली एक लिंक दिलेली असते, त्या लिंकवरती जाऊन क्लिक करा असं सुद्धा त्या मेसेजमध्ये सांगितलेलं असतं. पैशाच्या अपेक्षेने माणूस त्या लिंकवरती जाऊन क्लिक करतो आणि मग अकाउंटमधले सगळे पैसे गायब होतात. हे असे किस्से तुम्ही खूप सारे ऐकलेले असतील आणि या संदर्भातल्या बातम्या सुद्धा तुम्ही वाचलेल्या असतील. या अशा स्कॅमद्वारे वृद्ध व्यक्तींना आणि महिलांना जास्त करून फसवलं जातं. येणाऱ्या काळामध्ये ही अशी फसवणूक होऊ नये म्हणून टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियानं एक उपाय शोधून काढलेला आहे. आता हे असे जे स्कॅम किंवा फसवणूक करणारे जे मेसेजेस येतील किंवा ज्या ज्या ठिकाणाहून OTP येईल या सगळ्यांसाठी त्यांनी ट्रेसेबिलिटी लागू केलेली आहे. म्हणजे कुठून मेसेज आलेला आहे, किती प्रमाणात हे असे मेसेजेस पाठवले जात आहेत, त्याच्यामध्ये लिंक आहे का, हे सर्व शोधून काढायचं आणि असे नंबर जे आहेत किंवा हे अशा ज्या काही सर्व्हिसेस पुरवठादार आहेत त्यांना ब्लॉक करायचं असं आता ट्रायने म्हटलेलं आहे. आता मोबाईल वापरणाऱ्या ग्राहकांसाठी याचा फायदा होईल की नुकसान हे आज आपण समजून घेणार आहोत आणि कोणकोणत्या मोबाईल सेवा पुरवठादार कंपन्यांसाठी हे बंधनकारक आहे हेही जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या दिवशी मोबाईलद्वारे आपण कोणताही व्यवहार करत असताना पेमेंट करण्या अगोदर आपल्याला एक OTP येत असतो. बँकिंगचा व्यवहार असेल, रिझर्वेशन करायचं असेल, कुठलं तिकीट बुक करायचं असेल, पोस्टपेडचं पेमेंट करायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला पेमेंट करण्या अगोदर एक OTP येतो. OTP म्हणजे वन टाइम पासवर्ड. या OTPद्वारे आपण होत असलेल्या व्यवहाराला संमती देत असतो आणि हा व्यवहार मीच करत आहे हे सुद्धा याच्यातून स्पष्ट होत असतं. फसवणूक करणारे जे कॉल येतात किंवा मेसेज येतात तर या कॉलद्वारे किंवा मेसेजद्वारे आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते आणि आपणच OTPद्वारे हा व्यवहार केलेला असल्यामुळं फसवणूक झालेली आहे हे कोणालाही सांगण्याची आपल्याला सोय नसते. अगदी उदाहरण जर का द्यायचं झालं, महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडची पाईपलाईन शहरी भागामध्ये आता पसरलेले दिसून येते. घरोघरी या पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा केला जातो आणि त्याच्यासाठी त्यांनी घरोघरी मीटरसुद्धा बसवलेले आहेत. जितका गॅस वापरला जाणार तितकं मीटरवरती रिडिंग येतं आणि महिन्याला त्याचं बिल येत असतं. तर या महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडच्या नावाने त्या ग्राहकाला फोन केला जातो, तुमचं बिल पेंडिंग आहे असं सांगितलं जातं आणि हे बिल लगेच जर का भरलं नाही तर उद्या तुमची पाईपलाईन कट होईल असं सुद्धा त्यांना सांगितलं जातं. मग गडबडीमध्ये काय करावं लागेल असा ग्राहक त्या फोन करणाऱ्याला विचारतो. मग तो व्यक्ती समोरचा एखादा कोड शेअर करतो किंवा एखादी लिंक पाठवतो आणि आपण त्याने सांगितलेली सर्व प्रोसिजर करतो. गॅस कनेक्शन कट व्हायला नको या भीतीपोटी आणि आपली आर्थिक फसवणूक होते असा खूप साऱ्या जणांचा अनुभव निश्चितपणे असणार आहे. याच्या जोडीलाच फेडेक्सच्या नावाने किंवा इतर कोणत्याही कंपनीच्या नावाने फोन येतो, तुमचं पार्सल येऊन पडलेलं आहे असं सांगितलं जातं आणि हे पार्सल सोडून घेण्यासाठी काहीतरी रक्कम देण्यास ते सांगतात आणि मग आपणच स्वतःच्या हातानं ती रक्कम त्यांना देतो आणि फसवणुकीला बळी पडतो. अर्थसाक्षर व्हा या पुस्तकामध्ये खूप छान वाक्य वाचलंय मी. कोट्यवधी वर्षांपासून लोभ आणि असूया, भीती आणि उद्धटपणा, फाजील आत्मविश्वास ही सगळी आपली गुणवैशिष्ट्य आहेत आणि हे अंगभूत गुणधर्म नाहीसे होत नाहीत. म्हणूनच आपल्याला घोटाळ्यांना आणि तेजींना, कर्जबाजारीपणाला, दिवाळखोरपणाला आणि लबाडांना आणि लांडग्यासारख्या लोकांना तोंड द्यावं लागतं आणि हे नेहमी असंच होतं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अगदी इझी मनी मिळतोय असं लक्षात येतं किंवा आपले पैसे वाचणार आहेत किंवा कोणतंही नुकसान होऊ नये या गडबडीमध्ये आपण निर्णय घेतो आणि फसवणुकीला बळी पडत असतो. आता हे कुठंतरी जाऊन टाळता यावं, तसंच वाढती सायबर गुन्हेगारी जी आहे याला आळा बसावा म्हणून टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियानं भारतातील जिओ, एअरटेल, व्होडाफोन आयडिया या कंपन्यांना नवीन सुरक्षाविषयक उपाययोजना करण्याविषयी सांगितलेलं आहे. खरं तर 1 नोव्हेंबरलाच या सर्व उपाययोजनांची अंमलबजावणी केली जाणार होती, पण आता ती 1 डिसेंबरपासून होणार आहे. ट्रायच्या नियमानुसार OTP आणि इतर महत्त्वाचे जे मेसेजेस आहेत याच्यासाठी ट्रेसेबिलिटीचे नवीन नियम लागू होतील. या नियमानुसार बँका, ई कॉमर्स कंपन्या तसंच इतर ज्या सर्व फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत यांच्याकडून येणारे OTP आणि इम्पॉर्टंट मेसेजेस हे ट्रेस केले जाणार आहेत. यासोबतच फिशिंग चेन असलेले मेसेजेस जे आहेत ते ब्लॉक केले जाणार आहेत, जे की फार महत्त्वाचं आहे. आता हे फिशिंग चेन असलेले जे मेसेज आहेत म्हणजे लॉटरीचा मेसेज जो आलेला आहे हा एकाच व्यक्तीला येतो असं नाही, खूप साऱ्या जणांना एकाच वेळेस हे अशाच पद्धतीचे मेसेजेस असतात. मग जिथून हे मेसेज आलेले आहेत तो नंबर आणि ते एकूणच नेटवर्क जे आहे त्याला ब्लॉक करण्याविषयीची ही सर्व नियमावली आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने लागू केली जाणार आहे ती म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पूफ कॉल प्रतिबंध प्रणाली, ज्याद्वारे फसवणुकीसाठी करण्यात येणारे जे कॉल्स आहेत त्यांना कुठेतरी जाऊन आळा घातला जाईल. आता आपण बघा, आपल्या मोबाईलवरती जो कोणता फोन येतो, सपोज नंबर आहे 10 अंकी, तर त्याच्या अगोदर +91 अशा पद्धतीने त्या नंबरची सुरुवातच झालेली असते. आता जे हे फसवणुकीचे कॉल येतात इथे नंबर असतो +091. आपल्याला वाटतं +91 आणि +091 एकच आहे असं म्हणून आपण ते फोन उचलण्याचा प्रयत्न करतो आणि फसवणूक झालेली असते. आता हे होऊ नये म्हणून आता ही आंतरराष्ट्रीय स्पूफ कॉल प्रतिबंध प्रणाली जी आहे ती सुद्धा लागू केला जाणार आहे. आता याचा फायदा होईल हे स्पष्टपणे कोणीही सांगू शकेल. म्हणजे जे ग्राहक आहेत, सर्वसामान्य जनता जी आहे, ज्यांचे कष्टाचे पैसे आहेत, त्यांना याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. पण याच्या जोडीलाच हा नवीन नियम लागू होणाऱ्या निर्णयामुळे OTP आधारित जे कोणते व्यवहार आपण करत असतो त्यांना उशीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बँकिंग व्यवहार करायचा असेल किंवा तिकीट बुक करायचं असेल, भरपूर वेळा बघा 30 सेकंदामध्ये आपल्याला तिथं OTP type करायचा असतो, टायमरसुद्धा ऑन झालेला असतो. तर हे सर्व होत असताना ग्राहकांना OTP मिळायला वेळ लागू शकतो, कारण की या सगळ्या गोष्टी ट्रेस होत असतात. त्यामुळं ग्राहकांनी योग्य ती काळजी घेणं आणि योग्य ते पर्याय शोधणं गरजेचं आहे. फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणे वाढलेल्या आहेत बघा. म्हणजे एखादी लिंक पाठवून आपली पर्सनल माहिती चोरली जाते, आपली एकूण फिनान्शियल इन्फॉर्मेशन जी आहे ती सुद्धा चोरली जाते आणि कष्टाने कमवलेला पैसा एका क्लिकवरती गडबड केल्यामुळं दुसऱ्याच्या खात्यावरती निघून जातो. यापूर्वी 31 ऑक्टोबर ही अंतिम मुदत देण्यात आलेली होती, मात्र जिओ, एअरटेल, व्होडाफोन आयडिया आणि BSNL या सर्व कंपन्यांच्या विनंतीवरून ही मुदत जी आहे ही 30 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली होती आणि आता 1 डिसेंबरपासून हे सर्व नियम काटेकोरपणे लागू केले जाणार आहेत. ट्रायचं म्हणणं असं आहे की हे जे OTP messages येतात इंडिव्हिज्युअल डिव्हायसेसवरती, याच्यामुळं खूप साऱ्या जणांची आर्थिक फसवणूक होताना दिसतीये. आता हे रूल्स लागू केल्यानंतर, ही नियमावली लागू केल्यानंतर सर्व ग्राहकांचा निश्चितपणे फायदा होईल असा त्यांना विश्वास आहे. Reliance Jio, Airtel, Vodafone Idea यांसारख्या टेलिकॉम कंपन्यांनी ट्रेसेबिलिटी नियमांचे पालन न करणारे मेसेज ब्लॉक करणे तातडीने शक्य नाही अशी भूमिका मागं घेतली होती. यासोबतच अनेक बँका, टेली मार्केटर्स जे आहेत, यासोबत जे बिझनेस हाऊसेस आहेत यांनी सुद्धा या सर्व गोष्टींसाठी आम्ही लगेच तयार नाहीत अशी भूमिका मांडलेली होती. सर्वांची चिंता मग कमी करण्यासाठी ट्रायने काय केलं होतं तर हे इम्प्लिमेंटेशन टप्प्याटप्प्याने करण्यासाठी त्यांना परवानगी दिलेली होती. आता 30 नोव्हेंबरपर्यंत हे सर्व करणं अपेक्षित होतं. आता 1 डिसेंबरपासून या सर्व नियमांचं अगदी काटेकोरपणे पालन करावं लागणार आहे आणि असे जर का केलं नाही तर त्या कंपन्यांचे मेसेजेस जे आहेत ते ब्लॉक केले जाणार आहेत. ट्रायनं आपल्या नियमावलीमध्ये म्हटलेलं आहे की प्रमोशनल व्हॉइस कॉल्स जे आहेत याच्या संदर्भात सुद्धा ते कठोर पावलं उचलणार आहेत. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी सूचना जारी केलेल्या आहेत. आता हे जे प्रमोशनल कॉल्स येतात किंवा खूप सारे मेसेजेस, बल्क मेसेजेस जे येतात ज्याच्यामध्ये प्रमोशनल ॲक्टिव्हिटी केली जाते किंवा एखादी लिंक त्याच्यामध्ये दिलेली असते, पेमेंट संदर्भात त्याच्यामध्ये लिंक्स असतात, हे ब्लॅकलिस्ट केलं जाणार आहे किंवा नंतर ब्लॉक केलं जाणार आहे. नियमांचं जर का उल्लंघन केलं गेलं तर कठोर कारवाई सुद्धा केली जाणार आहे. ट्रायच्या निर्देशानंतर आत्तापर्यंत 800हून अधिक संस्था आणि व्यक्तींनी नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल त्यांना ब्लॅकलिस्ट केलेलं आहे आणि 18 लाखाहून अधिक मोबाईल नंबर ब्लॉक करण्यात आलेले आहेत. आता हे सर्व जे काही केलं जाते ते म्हणजे सामान्य नागरिकांची फसवणूक होऊ नये म्हणून. आपण सुद्धा काय काळजी घेणं गरजेचं आहे तर बघा, आपल्याला मेसेजवरती एखादी लिंक आली ज्याच्यावरती लॉटरी लागलेली आहे असं सांगितलं जातं किंवा तुमचं पार्सल अडकलेलं आहे असं सांगितलं जातं किंवा इतर कोणतंही जर का त्याच्यामध्ये कारण असेल तर ती लिंक जी आहे ती शक्यतो ओपन करता कामा नये. व्हॉट्सअप ग्रुप जे आहे त्याच्यावरती अशा लिंक खूप सारे जण शेअर करताना दिसतात, ते भरपूर वेळा स्पॅम लिंक असतात किंवा त्यांनी स्वतः ती क्लिक केलेली असल्यामुळं त्यांच्या लिस्टमधल्या सगळ्यांना ती लिंक जी आहे ती फॉरवर्ड होत असते. मग तो मेसेज जो आहे तो पूर्णपणे डिलीट करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमची आर्थिक फसवणूक जी आहे ती टाळता येऊ शकते किंवा ज्या नंबरवरून हे असे कॉल येत आहेत किंवा मेसेज येत आहेत ते नंबर ब्लॉक करणं हे सुद्धा फायदेशीर ठरू शकतं. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.